सांगली ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील कसबे डिग्रज येथील मारुती मंदिराजवळील कृष्णा नदी घाटावर गणपती विसर्जनासाठी गेलेल्या एका पुरुषाचा दुर्दैवी पाण्यात बुडून मृत्यू झाला. ही घटना मंगळवारी सायंकाळी 7:30 ते 7:45च्या सुमारास घडली. मृत व्यक्तीचं नाव अरुण मुरलीधर देसाई, वय वर्ष 62, राहणार कसबे डिग्रज असं असून ते गणपती सोडण्यासाठी नदीकाठावर गेले असता अचानक पाण्याला जोरदार प्रवाह आल्यामुळे त्यांचा तोल जाऊन ते पाण्यात बुडाले. स्थानिक नागरिकांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र पाण्याचा प्रवाह प्रचंड वेगाने असल्यामुळे तो प्रयत्न निष्फळ ठरला. घटनेची माहिती मिळताच सांगली ग्रामीण पोलीस ठाणे व स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक घटनास्थळी दाखल झालं. काही वेळानंतर रेस्क्यू टीमने मृतदेह बाहेर काढून सांगली शासकीय रुग्णालयात पाठवला. या बचाव कार्यात स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, आकाश कोलप, सचिन माळी, आसिफ मकानदार, कृष्णा हेगडे, अमीर नदाफ इत्यादींनी सहभाग घेतला. या प्रकरणाचा पुढील तपास सांगली ग्रामीण पोलीस करीत आहेत.